गव्याच्या हल्ल्यात लाकूडतोड मजूर जागीच ठार. अडकूर येथील घटना. चंदगड पोलिसात घटनेची नोंद. प्राताविधीसाठी गेलेल्या लाकूडतोड मजुरावर गव्याने हल्ला केल्याने गंभीर जखमी होऊन तो जागीच ठार झाल्याची घटना अडकूर तालुका चंदगड येथील ओढ्यानजीकच्या शेतात मंगळवारी सकाळी घडली. यल्लाप्पा मल्लाप्पा गुड्डाकाई वय पन्नास राहणार बोळशनट्टी तालुका हुक्केरी जिल्हा बेळगाव असे मृत लाकूडतोड मजुराचे नाव आहे. मंगळवारी सकाळी यल्लाप्पा पिंजर आणण्यासाठी शेतात गेला होता. ओढ्यानजीक प्राताविधीसाठी गेला असता अचानक गव्याने त्याच्यावर हल्ला केला. त्यामध्ये त्याच्या डोक्याला, हाताला, खांद्याला गंभीर इजा झाली. त्यातच त्याच्या कानातून रक्त आल्याने त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. घटनेची वर्दी मारुती यल्लाप्पा संधी यांनी चंदगड पोलिसात दिली.